नमस्कार मित्रांनो, अतिशय हुशार, अभ्यासू आणि कलावंत अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर छोट्या पडद्यावरील अभिनेत्री लीना आचार्य यांचे शनिवारी दुःखद निधन झाले आहे. गेल्या दीड वर्षापासून त्या किडनीशी संबंधित आजाराशी झुंज देत होत्या. काल अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. काही वर्षापूर्वीच लीना यांच्या आईने त्यांची किडनी त्यांना दिली होती, पण काही कारणास्तव लीना यांचा मृत्यू झाला. लीनाला तिच्या आईची किडनी दान केली होती, मात्र तरीही लीनाचा जीव वाचू शकला नाही. तिच्या मृत्यूचे तिच्या कुटुंबियांना जबरदस्त धक्काच बसला आहे. तसेच सेठजी या मालिकेतील लीनासोबत काम करणाऱ्या सहकलाकारांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. हिने राणी मुखर्जीच्या हिचकी या बॉलिवूड सिनेमामध्ये ती महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसली होती. तिने नवी दिल्लीमध्ये अखेरचा श्वास घेतला. प्रारंभी लीनाचा मृत्यू कोरोनामुळे झाला असं काहींचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, अशा या दिग्गज अभिनेत्रीची लवकरच प्राणज्योत मालवली आहे. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.